जेएसडब्ल्यू स्टील कंपनीच्या विस्तारणाला स्थानिक ग्रामस्थांकडून विरोध होत असून प्रदूषण नियंत्रण मंडळाद्वारे आयोजित केलेल्या जनसुनावणीच्या वेळी ग्रामस्थ विरोध दर्शवणार आहेत. एकोणीसशे एक्क्याण्णव साली निपॉन डेन्रो या नावाने स्थापन झालेल्या कंपनीचा विस्तार आज महाकाय असा जेएसडब्ल्यू कंपनीमध्ये झालेला आहे. या कंपनीचा विस्तार करताना कंपनी प्रशासनाने स्थानिक रहिवाशांच्या जमिनी कवडीमोल भावाने विकत घेतल्या. स्थानिकांना नोकऱ्या भेटतील या आशेवर स्थानिक ग्रामस्थांनी आपल्या जमिनी कंपनी प्रशासनाला दिल्या. मात्र कंपनी प्रशासनाने स्थानिकांना नोकर भरती प्रक्रियेमध्ये डावलले. त्यामुळे स्थानिक बेरोजगार युवकांमध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. ज्या थोड्या थोडक्या भूमिपुत्रांना कंपनीने नोकरीत सामावून घेतले आहे, अशा स्थानिक युवकांना जाणीवपूर्वक कर्नाटकमधील बेल्लारीच्या प्लांटमध्ये पाठवून त्यांना हैराण करण्यात येते, असा आरोप जिल्हा परिषदेचे माजी सभापती संजय जांभळे यांनी वडखळ येथे पत्रकार परिषदेत केला. जेएसडब्ल्यू कंपनीमध्ये कोक ओव्हन या प्रकल्पाचे विस्तारीकरण होणार आहे. सध्या जो कोक ओव्हन प्रकल्प सुरू आहे त्या प्रकल्पामुळे प्रचंड प्रमाणात वायू प्रदूषण होत आहे आणि या वायू प्रदूषणाचा विपरीत परिणाम येथील स्थानिक नागरिकांच्या आरोग्यावर होत आहे. स्थानिक नागरिकांमध्ये अनेक भयानक आजारांचे प्रमाण वाढत असल्याचा दावा संजय जांभळे यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. बेरोजगारी आणि येथील स्थानिक नागरिकांच्या आरोग्यावर होत असलेल्या विपरीत दुष्परिणामामुळे कंपनीमध्ये कोक ओव्हन या प्रकल्पाच्या विस्तारीकरणासाठी बावीस ऑगस्ट रोजी होणाऱ्या जनसुनावणीच्या वेळी स्थानिक नागरिक कंपनीच्या विस्तारणाला विरोध दर्शवणार आहेत, असे संजय जांभळे यांनी सांगितले. तसेच कंपनी प्रशासनाच्या दबाव तंत्राला बळी न पडता सर्व स्थानिकांनी या जनसुनावणीत सदर प्रकल्पाला विरोध दर्शवावा, असे आवाहन संजय जांभळे यांनी स्थानिकांना केलंय.
जी आता जे डब्ल्यूनी जनसुनावणी जी लावलेली आहे बावीस आठ दोन हजार पंचवीसला, त्या जनसुनावणीला जे डब्ल्यू कारखाना हा आमच्यासाठी येणं ही काळाची गरज पण होती, परंतु याचं विषारी रूपांतर होईल हे आम्हाला माहिती नव्हतं. आम्ही जे डब्ल्यू येण्यासाठी आमच्या स्वतःच्या वाडवडिलांच्या जमिनी दिल्या, का तर आमची मुलं लागतील, परंतु मुलं ला कामाला लागल्यानंतर हे आम्हाला धमकी देणार आणि सांगणार आम्ही बेलारीला पाठवू, इथे पाठवू, तिथे पाठवू. काही जमिनी जर दिल्या नाहीत म्हणून यांनी एम I D C पहिली लादली या लादली इथे, आणि मग प्रशासन विरुद्ध आमची जनता असं यांनी वाद निर्माण करून दिला आणि मग ते ह्यांनीच पुन्हा लेटर लिहून दिलं प्रशासनाला की आम्हाला आता एम I D C नको आहे. आणि खऱ्या अर्थाने सर्वकडं ज्यावेळेस हा जे डब्ल्यू आला, कोकवन चालू झालं आणि प्रदूषणामध्ये आमच्या इकडचे आता लोकांचं मृत्यूचं प्रमाण एवढं वाढलं आहे की प्रमाणाच्या बाहेर आहे. रोज मी स्वतः सकाळी आठ ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत कुठे ना कुठे तरी मला माहितावर जायला लागतं, ही वस्तुस्थिती आहे. परंतु सांगायचं आम्हाला एवढंच आहे की आता हा जो तिसरा फेज येतोय तर ह्याचं जर आम्ही राक्षसी जर राक्षसीसारखं आहे तर रूपांतर झालं तर इथली जनता ही तबाह व्हायला वेळ लागणार नाही. त्याच्यामुळं आम्ही या जनसुनावणीला शंभर टक्के ज्योतिर्पाड्यापासून ते पेण तालुक्यातील दहा हजारच्या वरती लोक येऊन याला विरोध करू, अन्यथा जर ऐकले नाही तर मोठा जनआंदोलन छेडू.
डब्ल्यू त्यांचा जो प्रोजेक्ट चालू आहे त्याच्यामुळे ते ब्लास्टिंग करतात आणि माझ्या सासऱ्यांनी गावाच्या मीटिंगमध्ये जो विषय मांडला की हे ब्लास्टिंग करतात त्याच्यामुळे शाळा फाटल्यात, घरं फाटलीत, तडे गेलेत मोठे मोठे शाळेला, घराला घरांना लोकांच्या तडे गेलेत. त्याच्यामुळे फक्त आम्ही फक्त लेटर द्या असं माझ्या सासऱ्यांनी सांगितलं असता त्यांनी आमचं काम बंद केलं आहे. आणि माझ माझ्या मिस्टरांचे पाच पाच डंपर जे हास्को कंपनीत चालू होते ते बंद केलेत. असे अशा प्रकारे ते प्र प्रत्येकाला घाबरवून प्रत्येकाला धमकी देत देतात आणि सगळ्यांची कामं बंद करतात, जर कामावरून काढतात. हे कुठेतरी थांबायला पाहिजे.
या ठिकाणी जे एस डब्ल्यू हा जो प्लांट आलेला आहे, नोकरीच्या एका शुद्ध हेतूनं या ठिकाणी इथल्या जमिनी या शेतकऱ्यांनी आम्ही दिलेल्या आहेत, परंतु तो आमचा जो हेतू आहे तो साध्य होताना या ठिकाणी दिसत नाही. बेरोजगारी या ठिकाणी वाढलेली आहे. या ठिकाणी परप्रांतीयांना या ठिकाणी नोकरीची संधी जास्त दिली जाते. त्याचप्रमाणे या ठिकाणी आज आमच्या ज्या जमिनी आहेत त्या वाडवडिलांपासून एक मुद्दा मी या ठिकाणी उपस्थित करतो की आमच्या सावकारापासून आमच्याकडे असलेल्या जमिनी ज्या आमच्या सातबाऱ्यावरती नाहीत, परंतु आज साठ सत्तर वर्ष आम्ही ज्या जमिनी कसतोय, आमच्या ताब्या कब्जात आहेत, त्या जमिनीवरून आम्हाला इथे हटवण्याचा प्रयत्न या ठिकाणी जे एस डब्ल्यू करतोय, याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतोय. दुसरी गोष्ट, या ठिकाणी कोक प्लांटचा जो उल्लेख झालेला आहे, सुरुवातीचा पहिला नंबर कोक प्लांटचा जो आला होता त्या कोक प्लांटला सुद्धा गडब येथे झालेल्या सुनावणीमध्ये आम्ही तीव्र विरोध केला होता, पण प्रशासन या ठिकाणी कुठल्याच प्रकारे आम्हाला ऐकत नाही. मला वाटतं आता सुद्धा या ठिकाणी कोकच्या तिसऱ्या प्लांटच्या या ठिकाणी जनसुनावणी काही दिवसामध्ये यांनी लागू केलेली आहे. त्या त्या सुनावणीला आम्ही या ठिकाणी तीव्र विरोध करणार आहोत, कारण या ठिकाणी आजारांचं प्रमाण एवढं वाढलेलं आहे, कॅन्सर आणि प्रत्येकाला या विशेषतः महिलांना या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आजाराला सामोरं जात आहेत. महिलांचे आणि वृद्धांचे या ठिकाणी आजार वाढलेले आहेत. मला वाटतं ह्या ठिकाणी हा जो काही भस्मासूर या ठिकाणी जे एस डब्ल्यूच्या रूपाने आपल्या ह्या विभागावर आलेला आहे तो थांबवायचा असेल तर जन आंदोलन हाच एकमेव पर्याय राहील. या ठिकाणी प्रशासनाने गंभीर दखल घ्यावी की या जन आंदोलनाची या ठिकाणी गरज पडणार नसेल तर प्रशासनानं हे जे काय प्रदूषणकारी प्रलय प्रलयकारी हे जे काही उद्योग आहेत ते या ठिकाणी बंद करण्याची गरज या ठिकाणी आम्हाला वाटते.
या परिसरात जे डब्ल्यू आलं, लोकांना आनंद झाला की या परिसरात बेकारी दूर होईल, तरुणांना रोजगार मिळेल, पण तसं काय झालेलं नाही. आजपर्यंत अनेक तरुण बेकार आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या भागात मोठ्या प्र प्रमाणात प्रदूषण सुरू आहे आणि या प्रदूषणाकडं सरकारचं दुर्लक्ष आहे. सरकार कानाडोळा करत आहे. तर सरकार जनआंदोलन करायला लावेल की काय आणि काय दुसरा पर्याय नाही की काय असं वाटतं.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या रंगमराठी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.